नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season number पाचच्या ग्रँड फिनालेच्या शूटिंगला सुरुवात झाली असून बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेच्या सेटवर एक मोठी बातमी समोर येते. मित्रांनो, सहा सदस्य हे सध्या टॉप सिक्समध्ये आहेत. या टॉप सिक्स कंटेस्टंटपैकी एका सदस्याने बिग बॉसने दिलेल्या पैशाचा, म्हणजे जे काही बिग बॉसच्या घरामध्ये मनी बॅग येते, जी जी काही सुटकेस येते पैशाने भरलेली, ती सुटकेस किंवा मग मनी बॅग उचललेली आहे. कोण आहे हा सदस्य हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, ही सेटवरनं बातमी येते, याच्यामध्ये किती तथ्य आहे ते माहिती नाही. आता मी सांगू शकत नाही की शंभर टक्केच ही बातमी खरी आहे, पण जवळजवळ असंच काहीसं घडलेलं आहे. तर मित्रांनो, बिग बॉस नेहमीच ट्विस्ट आणत असतात आणि पैसे पुढे करतात, एकतर ट्रॉफी किंवा मग पैसे. काही सदस्यांना असं असतं की यार मी ट्रॉफी जिंकू शकत नाही, माझ्यापेक्षा या सदस्याला जास्त वोटिंग असतं, तर असा नेहमीच काही सदस्य विचार करतात. आता जे काही वोटिंग ट्रेंड आपण पाहिलेत याच्यामध्ये नक्कीच जान्हवी किल्लेकर आणि निकी तांबोळी या बॉटमला आहेत आणि एकंदरीत सगळी परिस्थिती पाहता या दोघी अजिबात ट्रॉफी जिंकणार नाही असं जवळजवळ स्पष्ट झालंय. एक ते चारमध्ये मग अंकिता असेल, त्यानंतर अभिदा असेल किंवा मग डी पी दादा किंवा सूरज हे एक ते चारमध्ये आहेत. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सेटवरनं अशी बातमी येते की या सहा कंटेस्टंटपैकी जान्हवी किल्लेकरने ती मनी बॅग किंवा मग पैशाने भरलेली बॅग उचलली आणि त्या फिनालेच्या रेसमधनं ती बाहेर गेली. मित्रांनो, ही बातमी एकदम मी शंभर टक्के सांगू शकत नाही, पण सेटवरनं अशीच काहीशी बातमी येते की जान्हवी किल्लेकर पैशाची बॅग घेऊन बाहेर गेलेली आहे. आता जान्हवी गेल्यानंतर फिनालेसाठी उरले टॉप फाईव्ह सदस्य. तर या टॉप फाईव्ह सदस्यांपैकी कोणी ट्रॉफी जिंकावे हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जान्हवीने ही जर पैशाने भरलेली बॅग उचलली असेल मग तिने हे योग्यच केलं का हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.